आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
65 रुपये, 66 रुपये, 167 रुपये, येस मार्क आहे. 160 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 185 रुपये, 86 रुपये, 190 रुपये, डबल बी. 130 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 164 रुपये, एस मार्क आहे. 140 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 156 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 164 रुपये, एस मार्क आहे. 160 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 185 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, डबल बी. 160 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 185 रुपये, डबल बी. 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 145 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 156 रुपये, 57 रुपये, 157 रुपये, एस मार्क आहे. 140 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 165 रुपये, 68 रुपये, 170 रुपये, डबल बी. 50 रुपये, 60 रुपये, 165 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 185 रुपये, डबल बी. 160 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 165 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 185 रुपये, 186 रुपये, डबल बी. 160 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 185 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 188 रुपये, 89 रुपये, 190 रुपये, डबल बी.
140 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 161 रुपये, 62 रुपये, 162 रुपये, 63 रुपये. येस मार्क आहे. 160 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 185 रुपये, 185 रुपये डबल बी. 150 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 175 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 186 रुपये, 87 रुपये, 88 रुपये, 89 रुपये, सचिन बोले तुला. 190 रुपये डबल बी. 140 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 155 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 163 रुपये. यस मार्क आहे.